श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्राण प्रतिष्ठापनेनंतर देवाला आरशात का दाखवले जाते प्रतिबिंब, असे आहे धार्मिक कारण. हिंदू धर्मात प्राणप्रतिष्ठा हा एक पवित्र विधी आहे, ज्याद्वारे देवाचा एक भाग दैवी मूर्तीमध्ये स्थापित केला जातो. अयोध्येत रामलल्लाच्या अभिषेकाचा विधी सुरू आहे. वैदिक विधीनंतर गाभाऱ्यात मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. 7 दिवस चालणाऱ्या या विधीमध्ये गर्भगृहाचे शुद्धीकरण, निवासस्थान, यज्ञ इत्यादींचा समावेश असेल. अयोध्या रामनगरी अयोध्या उत्सव आणि आनंदात रंगले आहे. जवळपास 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर रामभक्तांच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. प्रभू राम त्यांच्या महलात माता जानकीसोबत विराजमान होतील. 22 जानेवारी 2024 रोजी प्राणप्रतिष्ठा पूर्ण होणार आहे. काळजीपूर्वक चर्चा करून अभिषेकाची तारीख निश्चित करण्यात आली. स्वामी रामभद्राचार्य म्हणतात की 22 जानेवारीला कूर्म द्वादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूने कूर्माचे रूप धारण करून समुद्रमंथन पूर्ण केले. प्रभू देखील विष्णूचे अवतार होते. या तिथीला ग्रह, नक्षत्र, योग आणि दशा सर्व अनुकूल आहेत. त्यामुळे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा करण्याची ही सर्वात शुभ तिथी आहे. तथापि प्राणप्रतिष्ठापनेसाठी केवळ 84 सेकंदाचाच शुभ मुहूर्त उपलब्ध आहे. यावेळी रामलल्ला गर्भगृहात विराजमान होतील. प्राणप्रतिष्ठा का केली जाते? हिंदू धर्मात प्राणप्रतिष्ठा हा एक पवित्र विधी आहे. याद्वारे देवाचा एक भाग दैवी मूर्तीमध्ये स्थापित केला जातो. अयोध्येत रामलल्लाच्या अभिषेकाचा विधी सुरू आहे. वैदिक विधीनंतर गाभाऱ्यात मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. 7 दिवस चालणाऱ्या या विधीमध्ये गर्भगृहाचे शुद्धीकरण, निवासस्थान, यज्ञ इत्यादींचा समावेश असेल. यात डोळ्यावरची पट्टी काढणे आणि देवाला आरशात प्रतिबिंब दाखवणे देखील समाविष्ट आहे. अभिषेक पूर्ण झाल्यानंतर देवाला आरसा दाखवला जातो. कधीकधी तो आरसा फुटतो. असे का घडते ते आपण जाणून घेऊया. देवाच्या मूर्तीच्या डोळ्यावर कपडे का बांधतात? नव्याने बांधलेल्या मंदिरात रामलल्लाचे अभिषेक प्रसंगी केले जाणारे विधी सुरू आहेत.
22 जानेवारीला गर्भगृहात रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. तोपर्यंत मूर्तीचे डोळे कापडाने झाकलेले राहतील. अभिषेक पूर्ण झाल्यानंतर मूर्तीच्या डोळ्याभोवती बांधलेले कापड काढले जाईल. धार्मिक मान्यतेनुसार मूल जेव्हा गर्भाशयातून बाहेर येते तेव्हा त्याचे डोळे झाकलेले असतात, जेणेकरून त्याची प्रकाशाची दृष्टी जाऊ नये. तसेच अभिषेक करताना देवाच्या मूर्तीच्या डोळ्यावर कापड बांधले जाते. जल निवास, गंध निवास, धान्य निवास आणि फुलांचे निवासस्थान अशा सर्व निवासस्थानांमधून प्राणप्रतिष्ठापनेची प्रक्रिया पुढे जाते. या दरम्यान मूर्तीमध्ये तेजस्वी प्रकाशाची स्थापना होते. प्राणप्रतिष्ठा दरम्यान नेत्रमूलन विधी केला जातो, ज्यामध्ये देवतेच्या डोळ्यावर बांधलेले कापड उघडले जाते आणि डोळ्यांना मध लावले जातो. प्रतिबिंब पाहताना आरसा का तुटतो? डोळ्यावरची पट्टी काढल्यानंतर रामलल्लाच्या डोळ्यात काजळ लावले जाईल. त्यानंतर प्रतिबिंब दर्शनाची प्रक्रिया पूर्ण होईल. प्रतिबिंब दर्शनाविषयी स्पष्टीकरण देताना ज्योतिषी म्हणतात, प्राणप्रतिष्ठेच्या वेळी देवतेच्या डोळ्यात ऊर्जा येते. मंत्रोच्चार केल्याने मूर्तीला येणाऱ्या अमर्याद गतीमुळे मूर्तीला कोणतीही हानी होऊ नये यासाठी प्रतिबिंब दर्शन केले जाते. डोळ्यातून निघणाऱ्या प्रकाशामुळे आरसा तुटतो अशी धार्मिक मान्यता आहे. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्याबद्दल आम्ही कुठलाही दावा करत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. श्री स्वामी समर्थ. जय सियाराम. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.